महाविद्यालय लातूर पाली विभागाच्या वतीने धम्मलिपीचे प्रथम वाचक, भारतीय लिपिशास्त्राचे जनक जेम्स प्रिन्सेप यांची दोनशे पंचवीसावी जयंती आणि राजर्षी शाहू महाविद्यालयातील पाली विद्यार्थी मंडळाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता व्ही एल सी हॉलमध्ये संपन्न होणार आहे. या उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महादेवजी गव्हाणे सर हे अध्यक्षस्थानी राहणार आहेत, तर उद्घाटक म्हणून पाली व धम्म चळवळीचे अभ्यासक व्याख्याते प्राध्यापक देवदत्त सावंत सर हे उद्घाटक म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर प्रमुख अतिथी म्हणून उपप्राचार्य प्राध्यापक सदाशिव शिंदे sir, doctor Suresh Sonawane sir, Pali विभागाचे प्रमुख यांची प्रमुख उपस्थिती या समारंभास राहणार आहे. तरी या उद्घाटन समारंभास सर्व विद्यार्थ्यांनी आणि पाली प्रेमी प्राध्यापक आणि समस्त विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन मी या ठिकाणी करीत आहे. धन्यवाद.